मी सोनाली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ह्या विचारांवरती अवलंबून आहे. म्हणजे आपण ज्या प्रकारचा विचार करत असतो तशा प्रकारच्या घटना आणि गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. मग या विचारांवरती नियंत्रण मिळवणं बऱ्याच जणांना वाटतं की कठीण गोष्ट आहे. पण बघा, जसं एखाद्या वेळेला आपल्या आपल्याला एखादं गढूळ पाणी दिसतं, पण ते गढूळ झालेलं पाणी काही वेळाच्या नंतर मात्र आपल्याला खूप शांत झालेलं दिसतं. फक्त ते गढूळ पाणी आणि शांत पाणी याच्यामध्ये काही असा काळ जातो की तो काळ खूप दुर्मिळ असतो किंवा त्याला तो तितका वेळ द्यावा लागतो. मग अशा वेळेला काय होतं, आपल्या विचारांमध्येही असाच विचारांचा गोंधळ होत असतो. त्याच्यामुळे आपल्या आयु आपलं आयुष्य पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. कारण आपण एखादा कचरा आपल्या डोक्यामध्ये असेल किंवा आपण खूप गोंधळलेले असो, त्यावेळेला आपण गोंधळलेल्या अवस्थेतलाच एखादा निर्णय घेऊ आणि त्याचा परिणाम आपल्या पुढच्या परि पुढच्या घटनांवरती होणार असतो. त्यामुळे आपला मनस्ताप होतो किंवा आपण चुकीचा एखादा डिसिजन घेतो, त्याचा प त्याला त्याचा आपल्याला त्रास, आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास. आणि जर मनस्थितीच व्यवस्थित नसेल तर आपण कोणतंच काम नीट करू शकत नाही. म्हणून झालेला हा गोंधळ ते शांत होईपर्यंतचा जो प्रवास आहे याच्यासाठी आपल्याला खूप मोठं पेशन्स पाहिजे. मग हा पेशन्स आपल्याला कसा येतो, तर ह्या गोष्टी आपल्याला वाटतात तितक्या कठीणही नाही आणि वाटतात तितक्या सोप्याही नाही आहेत. पण मग आपण करायचं काय आहे याला, तर याला एक मग ह्या गोष्टींचा आपल्याला जर विचार करायचा झाला तर आपल्याला ह्या ह्या प्रवासातून कसं जावं लागेल, तर याच्यासाठी पूर्वापार चालत आलेली पारंपरिक अशी एक पद्धत आहे, ती म्हणजे विपश्यना किंवा आनापानासती. जे सुरुवातीचे लोक आहेत त्यांना आनापानासती ही खूप महत्त्वाची ठरते. आनापानासती हा एक ध्यानाचा प्रकार आहे. याच्यामध्ये काय होतं, आपण ध्यान करायला लागतो. ध्यान म्हणजे काय, आपण कशामुळे जिवंत आहोत, तर आपल्या फक्त ब्रिदिंगमुळे. मग हा ब्रिदिंग इन आणि आउट म्हणजे आत जाणारा आणि बाहेर येणारा, हे जेव्हा आपण काउंट करतो किंवा जेव्हा आपण आपल्या मनाला त्याच्यावरती फोकस करायला लावतो त्यावेळेला आपली एकाग्रतेची लेवल ही वाढत जाते. आता माझ्या बाबतीमध्ये ध्यानाच्या बाबतीत जर म्हटलं तर काय मला फायदा झाला किंवा ध्यानामुळे माझ्या मला माझ्या विचारांमध्ये कसा बदल जाणवतो हे आज मी तुमच्यासोबत थोडंफार शेअर करणार आहे. पूर्वी मी फार चिडचिड्या स्वभावाची होती की मला म्हणजे थोडंसं मनासारखं झालं नाही की फार चिडचिड व्हायची माझी. घरामध्ये मला व्यवस्थितच लागायचं, मला असं वाटायचं की मला सगळ्यांनी समजून घ्यावं किंवा ही परिस्थिती अशीच का आहे तशीच का आहे, असं सगळा गोंधळ माझा माझ्या डोक्यामध्ये चालायचा. मग नंतर हळूहळू मी म्हणजे मला ध्यानाची गोष्ट कळली. ध्यान काय आहे, ते आपल्या विचारांवरती कशा प्रकारे प्रभाव टाकतं, त्यानंतर ध्यानामुळे आपल्या विचारांचे जी असंख्य विचार आपल्या डोक्यामध्ये येतात ते कसे कमी व्हायला लागतात किंवा आणखी जे काही त्याचे बेनिफिट्स आहेत ते मला कळायला लागले. मग ते समजल्याच्या नंतर मी घरामध्ये बसून पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं असं करत करत ध्यान करायला लागले आणि सोबतच काही काही शिबिर देखील मी अटेंड केले. मग त्याच्यामुळे खरोखर मला प्रात्यक्षिक असं जाणवायला लागलं, त्याचे रिझल्ट्स मला दिसायला लागले की माझा माइंड आधी जसा होता खूप जास्त विचार करणारा, त्याच्यापैकी आता तो कमी विचार करतो किंवा माझी ती विचारांची संख्या, विचार येण्याची जी संख्या होती ती कमी झालेली आहे. आता मी एखाद्या गोष्टीवरती व्यवस्थित फोकस करू शकते. अशा काही गोष्टी मला या शिबिराच्या नंतर जाणवायला लागल्या. पण आता प्रत्येक वेळेला जाऊन आपण बाहेर शिबिर करू शकत नाही, कारण आपल्या मागे प्रपंचाचा व्यापही असतो. मग आपण दररोज जर जाऊ शकत नाहीये तिथे, तर आपण घरामध्ये ते एक गोष्ट करू शकतो. दहा मिनिटं का होईना, पंधरा मिनिटं का होईना, आपण श्वासावरती आपलं लक्ष केंद्रित करू शकतो. याच्यामुळे काय होतं, आजूबाजूची परिस्थिती कशी आहे याच्यापेक्षा माझं मन त्यावेळेला शांत होतं. म्हणजे बाहेरच्या विश्वामध्ये, बाहेरच्या जगात किती जरी गोंधळ असला तरी त्यावेळेला माझं मन शांत व्हायला लागतं. मग हे शांत झालेलं मन पहिल्यांदा म्हणतं की आता सगळं छान होणार आहे, कारण मी शांत झालेली आहे. मग हे शांत झालेलं मन विचार करतं की आता मला पहिलं पाऊल कोणतं टाकायला पाहिजे हा गोंधळ थांबवण्यासाठी किंवा हे बाहेरच्या जगातलं सगळं शांत करण्यासाठी पहिलं पाऊल मी कोणतं टाकायला पाहिजे. मग पहिलं पाऊल टाकत असताना जसं की उदाहरण एक सांगते. आता घरामध्ये भरपूर सारे पाहुणे आलेले आहेत आणि भरपूर सारा पसारा झालेला आहे. आता इतका पसारा आणि इतकी आपली चिडचिड होत असते, कारण खूप सारा घरामध्ये गोंधळ उडालेला असतो. मग अशा वेळेला पहिल्यांदा मी शांत होते. त्यानंतर मी एक विचार करते की आता मी सुरुवात कुठून करू नेमकी, मला एक एक टप्प्यामध्ये इतक्या इतक्या वेळेमध्ये हे हे काम माझं पूर्ण होणार आहे, तर मी आता सुरुवात कशी करणार आहे. मग या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला मला समजायला लागतात आणि मी जेव्हा छोट्या छोट्या गोष्टींचं प्लॅनिंग करते त्यावेळेला मला असं वाटतं पसारा हा फक्त बाहेरच होता आणि माझ्या माइंडमध्ये पसारा नव्हताच, कारण त्यावेळेला ते शांत होतं. पण जर बाहेर जसा पसारा आहे तसाच जर पसारा माझ्या डोक्यामध्येही असता तर माझी फार चिडचिड झाली असती आणि ती कामं करताना जो मला वेळ लागला असता खूप जास्त, तो वेळही मला पूर्वी खूप लागायचा आणि त्याच्यामुळे मी देखील डिस्टर्ब व्हायची आणि असं वाटायचं की बापरे, मी किती सारं काम केलेलं आहे. म्हणजे मी माइंडने पण थकलेली असायची विचारांमुळे आणि बाजूची फिजिकलची कामं केल्यामुळे मी थकलेली असायची. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी, फिजिकली आणि मेंटली, या दोन्ही प्रकारांमध्ये थकल्यामुळे मग तो प्रकार नकोसा वाटायचा. पण जसं जसं ध्यानाच्या मार्गामध्ये यायला लागले तशा तशा या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मला मला फायदा जाणवायला लागला, मला चक्क माझ्यात बदल जाणवायला लागले. म्हणजे जर का मी आता चिडले किंवा ओरडून आपण बोलायचा जरी प्रयत्न केला तरीही त्यावेळेला असं वाटतं की कशासाठी ओरडतोय आपण, काय कारण आहे ओरडण्याचं, गोष्टी गोष्ट तर फार छोटी आहे, त्याला शांतपणे देखील हँडल करता येते. म्हणजे आपण जर शांत झालो तर ऑब्व्हियसली समोरचा पण माणूस शांतच राहणार आहे, कारण त्याला आपली शांतता दिसणार आहे, त्याला आपल्या चेहऱ्यावरचा पेशन्स दिसणार आहे आणि तो पीसफुल चेहरा पाहिल्यामुळे समोरचा व्यक्ती आपोआप कूल होऊन जातो, कारण आपले जे व्हायब्रेशन असतात किंवा आपले जे तरंग असतात ते समोरच्यापर्यंत पोहोचत असतात.
आणि ह्या गोष्टी मग हळूहळू प्रयत्नाने येत असतात, एकदाच या होणार नाही आहेत. कारण मी जसं सुरुवातीला म्हटलं की गढूळ पाणी आणि एकदम स्वच्छ पाणी ह्याच्यामध्ये जसा काही काळ जाऊ द्यावा लागतो, त्याच प्रकारे आपल्या विचारांचा हा गोंधळ थांबण्यासाठी आपल्याला तितकाच वेळ द्यावा लागतो. तेव्हा आपल्या विचारांचा गोंधळ थांबवून आपण छान प्रकारे आपल्या विचारांशी सुसंगत अशी मांडणी करून एखाद्या गोष्टीवरती फोकस करता येतो येतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ध्यानामुळे घडतात. आता बाहेर आपण जर कितीही ओढून म्हटलं की मला शांत राहायचं आहे, मला शांत राहायचं आहे, पण हे पॉसिबल नाही आहे, कारण ही इंटर म्हणजे प्रोसेस आहे. तर त्याला बाहेरच्या जगात फक्त आपण शब्दांनी बोलून ह्या गोष्टी नाही करू शकत. पण ज्या वेळेला तुम्ही आतली शक्ती वापरून, इनर पॉवर वापरून ज्या वेळेला तुम्ही ह्या गोष्टी करायला लागता किंवा आपण ज्या वेळेला ह्या गोष्टी करतो त्यावेळेला त्याचे रिझल्ट्स आपण आहेत त्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त दिसायला लागतात. कारण ती गोष्ट आहे त्या प्रोसेसनुसार ती जात असते आणि आपण फक्त करत असतो. जसं की ध्यानाला आपल्याला बसायचं आहे, बसताना बऱ्याच जणांना त्रास होतो, सगळ्यांनाच त्रास होतो, पण तरीही आपण त्या ठिकाणी आपल्या सुखाचा त्याग करून, आपल्या आरामदायी जीवनशैलीचा त्याग करून दहा मिनटं पंधरा मिनटं आपण पूर्ण एकाग्र होतो आणि त्यावेळेला आपण युनिव्हर्सच्या त्या जी प्रोसेस सुरू आहे त्याच्याकडे आपण पूर्ण फोकस करून लक्ष देत असतो आणि ऑब्व्हियसली याचा रिझल्ट आपल्याला हळूहळू दिसायला लागतो. फक्त या गोष्टी आपल्याला कंटिन्यूस करत राहायच्या आहेत तर त्याचा रिझल्ट दिसायला लागतो. जर का ब्रेक ब्रेक घेत गेलं तर मात्र त्याच्यामधली एक साखळी तुटायला लागते आणि मग जसे पाहिजे तसे रिझल्ट्स आपल्याला दिसून येत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जर माइंड आहे, जर हजारो लाखो विचार आहेत तर त्याला थांबवण्याचा एक मार्गही आहे. तो जर आपल्याला सापडला असेल तर ह्या मार्गाने आपण पुढे जायला काहीच हरकत नाही आहे, कारण याच्यामुळे आपल्याला शेवटीही फक्त मनशांतीच लाभणार आहे, जी आपल्या आत्मिक समाधानासाठी खूप चांगली असेल. कारण सगळ्यात शेवटी सगळ्यांना पाहिजे काय असतं? मनाला समाधान, मनाला शांती. मग ही गोष्ट जर आपल्याला आत्ता या छोट्या गोष्टीपासून, या क्षणापासून मिळणार असेल तर आपण ही शांत किंवा हे समाधान मिळवण्यासाठी आपण इतका वेळ वाट का पाहायची? म्हणून या गोष्टीसाठी, कारण ह्याच्यामुळे काय होतं, आपण रोज नव्याने जगायला सुरुवात करतो, आपल्याला नव्याने सर्व गोष्टी दिसायला लागतात आणि आपण खूप छान प्रकारे या गोष्टी करायला लागतो आणि आपलं आयुष्य जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे जायला लागतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? ह्याच्यामुळे माझ्या आयुष्यात तर खूप छान फरक पडला आहे. तुम्ही जर करत असाल किंवा केलेलं नसेल तर करायला सुरुवात करा आणि जर का करणार असाल किंवा केलेलं असेल तर त्याचा बेनिफिट्स तुम्हाला काय झाला हेही मला सांगाल. चला तर भेटूया अशाच एका छानशा प्रेरणादायी आणि नवीन अशा व्हिडिओमध्ये की ज्यामुळे आपल्या मनाला एक नवीन चेतना मिळणार आहे. चला तर भेटूया, तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे पॉझिटिव्ह. धन्यवाद.